मुलगा पार्थ पवारांमुळे उपमुख्यमंत्री अजित पवार अडचणीत आल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रकरणच इतकं खळबळजनक आहे की त्याचा महाराष्ट्रभर बोभाटा झालाय. राज्यातील विरोधी पक्षातील नेत्यांनी पार्थ पवारांना आणि अप्रत्यक्षपणे अजित पवारांना चोहोबाजूंनी घेरलेलं आहे. पार्थ पवार यांच्यावर आरोप नेमका काय आहे? तर पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीनं पुण्यातील मोक्याच्या ठिकाणी म्हणजेच कोरेगाव पार्कमध्ये चाळीस एकरचा भूखंड विकत घेतला. याच भूखंडाने राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आणि अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांची चर्चा रंगली. विरोधकांनी हा मुद्दा इतका लावून धरल्यानंतर शेवटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनाही चौकशीचे आदेश द्यावे लागले. इतकंच नाही तर एक समिती देखील स्थापन करण्यात आलेली आहे. तर आता हे संपूर्ण प्रकरण इतकं का तापलंय, पार्थ पवारांची यात नेमकी भूमिका काय आहे, या सगळ्या प्रश्नांबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण सुमन रघुनाथ गीते, स्वागत आहे माझ्या हक्काच्या चॅनलवर ज्याचं नाव आहे the Kiran show. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या कंपनीनं एक भूखंड विकत घेतला जो पुण्यातील एका प्रतिष्ठित भागात आहे. कोरेगाव पार्क असं या भागाचं नाव आहे. कोरेगाव पार्क मध्ये अमेडिया कंपनीनं चाळीस एकर भूखंड विकत घेतला, पण तो वादात का सापडला हे जाणून घेणं सर्वप्रथम महत्वाचं आहे. तर झालं असं की शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी असा दावा केला की महारवतनाची अठराशे कोटींची जमीन पार्थ पवारांच्या कंपनीनं केवळ तीनशे कोटींमध्ये खरेदी केली. त्यासाठी मुद्रांक शुल्कही फक्त पाचशे रुपये भरल्याचा दावा यावेळी अंबादास दानवेंनी बोलताना केलाय. दानवेंच्या आरोपांनंतर राजकीय वातावरण ढवळून निघालं. पार्थ पवारांसोबत सरकारलाही अनेक नेत्यांनी धारेवर धरलेलं आहे. प्रकरण तापल्याचं लक्षात येताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या संदर्भात योग्य ती चौकशी केली जाईल अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. फडणवीस म्हणाले की या प्रकरणाच्या बाबतीत मी माहिती मागवलेली आहे. महसूल विभाग, आजीआर, लँड रेकॉर्ड या संदर्भातील माहिती मागवलेली आहे. सध्या या संदर्भातील योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत. प्राथमिक स्तरावर जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्यामुळे त्यावर योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे असं माध्यमांशी बोलताना देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. आता या प्रकरणावर अजित पवारांनी दिवसभर मौन बाळगलं, पण शेवटी आरोपांच्या फैरी झडत असल्यानं त्यांना खुलासा करावा लागला. अजित पवार म्हणाले की माध्यमांनी जे काही प्रकरण चालवलंय त्याची पूर्ण माहिती आता माझ्याकडे नाहीये. माझा त्याच्याशी थेट किंवा दुरान्वयाने देखील संबंध नाहीये. गेल्या पस्तीस वर्षांपासून महाराष्ट्रातील जनता मला ओळखते. मी या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेण्याचं ठरवलंय. दोन ते चार महिन्यापूर्वी असं काहीतरी चालू असल्याचं माझ्या कानावर आलं. कोणत्याही चुकीच्या गोष्टी करू नयेत अशा सूचना देखील मी दिल्या होत्या.
पण मधल्या काळात काय झालं हे मला माहिती नाही. मी आजपर्यंत कधीच माझ्या जवळच्या किंवा माझ्या दूरच्या नातेवाईकाला लाभ होईल असे निर्देश कोणत्याही अधिकाऱ्याला दिलेले नाही. मी कायद्याच्या आणि नियमांच्या चौकटीत राहून काम करणारा माणूस असल्याचं माध्यमांशी बोलताना अजित पवारांनी सांगितलं. आता हे प्रकरण चौकशीच्या फेऱ्यात आलेलं आहे, त्यामुळे पुढे त्यावर कधीपर्यंत निर्णय होणार हे काहीच सांगता येणार नाही. पण महार वतनाची जमीन म्हणजे काय हे आपण थोडक्यात समजून घेऊयात. ambadas danve आरोप करताना म्हणाले की पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीनं जी जमीन खरेदी केली आहे ती जमीन महार वतनाची आहे. या जमिनीला ऐतिहासिक आणि कायदेशीर देखील महत्व आहे. ब्रिटिश काळात किंबहुना त्याआधीही गावांमध्ये महार वतन अशी एक जमीन अनुदान प्रणाली होती. पूर्वी महार समाजावर गावाचं संरक्षण करण्याची, संदेश वहन करण्याची आणि इतर कामं करण्याची जबाबदारी असायची. ही जबाबदारी पार पाडल्यावर त्या बदल्यात महार समुदायाला जमीन देण्यात यायची, पण त्यांच्याकडून जास्त काम करून घ्यायचं आणि त्यांना कमी जमीन द्यायची. त्यामुळे महार समाजाचं शोषण होत असे. इतकंच नाही तर कधी कधी त्यांच्याकडून ती जमीन परतही घेतली जायची. यावर आळा घालण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ही शोषणकारी व्यवस्था संपवण्यासाठी बॉम्बे इन्फेरियर विलेज वतन निर्मूलन कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न आणला. या कायद्यांतर्गत सरकारने वतन म्हणून मिळालेल्या जमिनी परत ताब्यात घेतल्या आणि काही अटी घालून पुन्हा त्यांच्या मालकांना देण्यात आल्या. सरकारने या जमिनी परत देताना काही अटी घातल्या होत्या. यातील एक अट अशी होती की कलम पाच तीन नुसार अशी जमीन सरकारी परवानगीशिवाय विकता किंवा हस्तांतरित करता येणार नाही. आता पार्थ पवारांवर असा आरोप आहे की त्यांच्या कंपनीनं सरकारी परवानगीशिवायच ही जमीन खरेदी केलेली आहे. याचाच अर्थ त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. त्यामुळे पार्थ पवारांची अडचण वाढलेली आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे. आता विरोधी पक्षातील नेत्यांनी पार्थ पवारांवर आरोप करत त्यांना धारेवर धरलेलं आहे. या प्रकरणात सखोल चौकशी झाल्यावर नेमकं काय प्रकरण बाहेर येणार हे पाहणं खरंच महत्वाचं असेल. तुमचं या सगळ्या प्रकरणावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक करून शेअर जरूर करा आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी the Kiran शोला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.